Shri Swami Samarth, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत आहे आपल्या swami kanya pournima या चॅनलमध्ये. आणि त्याचबरोबर तुम्हा सर्वांना आजच्या गणेश चतुर्थीच्या मनापासून खूप खूप शुभेच्छा. आपल्या या चॅनेलला तुमच्या मिळत असलेल्या प्रेमाबद्दल आणि विश्वासाबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप आभार. असेच तुमचे प्रेम आणि आशीर्वाद नेहमी मिळत राहो आणि त्याचबरोबर तुम्हा सर्वांच्या आयुष्यात सुखसमृद्धी लवकरच येवो, तुमची सर्व स्वप्ने लवकरच पूर्ण होवो, हीच स्वामीचरणी प्रार्थना करते. चला तर मग पाहूया स्वामींचा काय संदेश आहे. बाळा, कशाला एवढी काळजी चिंता करून स्वतःला असे त्रास करून तुम्ही घेत आहात? आता तुमची सर्व काळजी चिंता हरण्यासाठीच आम्ही तुमच्या घरी आलेलो आहोत. भिवू नका. आता तुमची जी काळजी आहे, तुमची जी चिंता आहे ती आम्ही वाहतो. आमचे आगमन तुमच्या घरात झालेले आहे, त्यामुळे आता फक्त आनंदी राहा. अजिबात तुमच्या मनात कोणतेच प्रश्न तुम्ही आणू नका. फक्त मनापासून पूर्ण विश्वास ठेवा. सगळे चांगलेच होणार आहे याची खात्री तुमच्या मनामध्ये तुम्ही जपून ठेवा. मग बघा कसे तुमच्या मनासारखेच सगळे घडणार. बाळा, तू आमची जी भक्तिभावाने पूजा केलेली आहेस ती आम्हाला खूप आवडलेली आहे. देवाला फळा फुलांपेक्षा, सजावटीपेक्षा भक्ताच्या मनातला भाव हा जास्त प्रिय असतो आणि तुमच्या मनात आमच्याविषयी खूप विश्वास, खूप भक्ती आहे हे पाहून आम्ही खूप प्रसन्न झालेलो आहोत. आम्ही स्वतः तुला आशीर्वाद देण्यासाठी तुमच्या घरी आम्ही आलेलो आहोत. जिथे आमचे आगमन होते तेथून सर्व चिंता, काळजी, संकटे, सर्व नकारात्मकता ही दूर होत असते. तुमच्याही आयुष्यात आता खूप सारे आनंद, खूप सारे यश तुमच्याकडे येणार आहे. बाळा, तुझ्या आयुष्यात खूप सारे चमत्कार घडणार आहेत. ज्या गोष्टींची तुम्ही आशा सोडलेली होती त्या गोष्टी देखील तुमच्या आयुष्यात शक्य होणार आहेत. अडलेल्या गोष्टी देखील मार्गी लागणार आहेत. ज्यांनी तुमचे आजपर्यंत खूप नुकसान केलेले आहे, ज्यांनी तुम्हाला फसवलेले आहे, ते स्वतः तुमच्याकडे तुमची माफी मागण्यासाठी येणार आहेत.
बाळा, सर्व गोष्टी तुझ्या आयुष्यात आता चांगल्याच घडणार आहेत, कारण तुम्ही आमच्यावर जो प्रामाणिकपणे विश्वास ठेवलेला आहे, तुमच्या त्या विश्वासाचे फळ तुम्हाला आता मिळत आहे. त्यामुळे कोणी कितीही तुमचे वाईट करण्याचा प्रयत्न करू दे, पण ते लोक त्यांच्या प्रयत्नात नेहमीच अपयशी होणार, कारण तुझे रक्षण आम्ही स्वतः करत आहोत. तुमच्या जीवनात आलेल्या प्रत्येक वाईट वळणावर तुम्ही न डगमगता अगदी पूर्ण विश्वासाने चालत राहिला. तुमचा आमच्यावरचा हाच विश्वास आता फळाला येत आहे. बाळा, तुझ्या या आईचा आशीर्वाद नेहमी तुझ्या पाठीशी असणारच आहे. आम्ही कधीच तुला एकटे सोडणार नाही. तुझ्या प्रत्येक प्रयत्नाला आम्ही साथ देतच असणार, कारण आमचे तुझ्यावर खूप प्रेम आहे आणि हे तुला कितीतरी वेळा जाणवले देखील आहे. बाळा, तुझेही तुझ्या या आईवर जर खरंच मनापासून प्रेम असेल तर स्वामी माऊली लिहायला विसरू नकोस. बाळांनो, जीवन जगताना तुमच्या कामात तुम्ही इतके व्यस्त राहा की तुमच्याकडे पश्चाताप करण्यासाठी, भीती, दुःख किंवा द्वेष करण्यासाठी वेळच मिळाला नाही पाहिजे. कारण जीवनात रिकामा माणूसच सर्वात जास्त दुःखी असतो, कारण तो नेहमी नकारात्मक विचारांमध्ये अडकलेला असतो. म्हणून स्वतःला तुमच्या कामात तुम्ही पूर्णपणे झोकून द्या. जर का तुम्हाला कधी तुमचे नकारात्मक विचार पुन्हा त्रास देऊ लागतील तर त्यावेळेस त्या नकारात्मक विचारांकडे तुम्ही मुद्दामून दुर्लक्ष करा आणि आणखीन जोमाने तुमचे काम करण्यात तुम्ही व्यस्त राहा. त्यावेळेस तुमचे ते नकारात्मक विचार शेवटी कंटाळून निघून जातील. बाळांनो, तुमचे आयुष्य खूप मौल्यवान आहे. फक्त ज्यांना तुमची किंमत नाही, ज्यांना तुमची कदर नाही, त्यांच्यापासून दूर जाण्याची तुम्ही हिंमत दाखवा. त्यानंतर तुम्हाला सावरण्यासाठी थोडा वेळ लागेल, पण स्वतःला तुम्ही सावरा आणि पुढे पाहून चालत राहा.
ज्यांना तुमची किंमत नाही अशांसाठी तुम्ही कितीही काहीही केले, तुमच्या जीवाने रानही केले तरी त्यांच्या मनात तुमच्याविषयी कधीच प्रेम येणार नाही. म्हणून ज्यांना तुमच्या भावनांची, तुमच्या प्रेमाची, तुमच्या काळजीची किंमतच नाही अशा लोकांसाठी तुमचे आयुष्य हे खराब करून घेऊ नका. अशांसाठी तुमचे आयुष्य वाया घालवू नका. बाळांनो, हक्क तिथेच दाखवायचा असतो जिथे तुमच्या शब्दांना आणि भावनांना किंमत असते. विश्वास ठेवा, एकटेपणा हा मतलबी आणि स्वार्थी लोकांपेक्षा लाखपटीने चांगला असतो. त्यामुळे अपमानित होऊन राहण्यापेक्षा एकटे राहायला कधीच घाबरू नका. आणि बाळांनो, कधीच स्वतःला एकटे समजू नका. तुम्ही आमचा हात धरलेला आहे, त्यामुळे एवढी मोठी ब्रह्मांडाची शक्ती तुमच्यासोबत असताना तुम्ही एकटे कसे काय असणार? भिवू नकोस, विश्वास ठेव, सगळे चांगलेच होणार. बाळा, तुझा आमच्यावर जर खरंच विश्वास असेल तर श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नकोस, तुझे कल्याण होईल. स्वामी भक्तांनो, तुम्हाला जर आजचा हा संदेश आवडला असेल तर या संदेशाला लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. तसेच हा संदेश शेअर करायला देखील विसरू नका, कारण तुमच्या एका शेअरमुळे कोणाच्या तरी आयुष्यात थोडी जरी आनंदाची उमेद निर्माण झाली तर याच्या आशीर्वादाचे फळ तुम्हाला नक्की मिळेल. त्यामुळे असेच स्वामींचे संदेश दररोज ऐकण्यासाठी swami kanya pournima या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, त्यामुळे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर मग सर्वांनी आनंदी राहा, आपली आणि इतरांचीही काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.